हिंगोली प्रतिनिधी. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील वरुड चक्रपान येथील ज्ञानेश्वर विद्यालय कनिष्ठ महाविद्यालयात दिनांक 12 जानेवारी रोजी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला जिजाऊ मासाहेब आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमांचे प्राचार्य श्री SM Raut, संचालक विक्रम भैया देशमुख, पर्यवेक्षक VN वाघ, ज्येष्ठ शिक्षक SR Pariskar, Bharat Chopde व इतर सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचेकडून पूजन करण्यात आले. त्यानंतर शाळेतील वर्ग 9वी अ मधील विद्यार्थिनी कुमारी अनुष्का कोटकर, तनया कोटकर, दिव्या घोडेकर, ऋतुजा देशमुख, माही नागलगे, दीपाली कवडे, राणी धोत्रे या विद्यार्थिनींनी जिजाऊंच्या वेशभूषेत येऊन त्यांच्या जीवनकार्यावर आपल्या मनोगताद्वारे प्रकाश टाकला. या विद्यार्थिनींना विद्यालयाचे शिक्षक श्री राजेश अवचार, श्री कृष्णा कोटकर यांनी मार्गदर्शन केले. निर्भीड ज्योतसाठी संदीप काळबांडे, उपसंपादक, हिंगोली. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवीन नवीन बातम्या.
जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबाची माता, भाग्य कोणते अजून? हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. स्वराज्याची पवित्र माती पुन्हा आमच्या मस्तकी लावण्याचे भाग्य आम्हास लाभले. ही आई जगदंबेची कृपा, ही आई जगदंबेची कृपा. होय, आम्ही आहे तुमच्या आऊसाहेब, आऊसाहेब राजमाता जिजाऊ. एक काळ असा होता मावळ्यांनो, या महाराष्ट्रात अनेक परकीय सत्ता धुमाकूळ घालीत होत्या. अशा काळात आमचा जन्म झाला. आई म्हाळसाराणी व वडील लखोजीराव जाधव माझ्या जन्मावेळी खूप खुश झाले. सर्वत्र आनंद झाला, उंडाळ आले, दारादारामध्ये रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरणे तोरणे लावली गेली, हत्तीवरून साखर वाटण्यात आली.
जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबाची माता, भाग्य कोणते अजून? हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. माझा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी विदर्भातील सिंदखेड राजा येथे लखुजीराजे जाधव आणि म्हाळसाबाई यांच्या पोटी झाला आणि माझे नाव जिजाऊ असे ठेवण्यात आले. लखुजीराजे जाधवांची कन्या आणि शहाजीराजे भोसलेंची अर्धांगिनी असण्यापेक्षा शिवबाची माता असण्याचा मला जो अभिमान वाटला, तोच माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा दागिना आहे. जेव्हा महाराष्ट्राच्या या मातीवर सुलतानी संकटांची सावली होती, आया बहिणींची अब्रू सुरक्षित नव्हती, रयतेच्या जीवनात फक्त लाचारी भरलेली होती, तेव्हा मी माझ्या काळजावर दगड ठेवून शिवबाला सांगितलं, "शिवबा, दुसऱ्याची चाकरी करण्यात आयुष्य घालवू नका. स्वतःचे राज्य निर्माण करा, रयतेचे स्वराज्य निर्माण करा."
एवढ्या मोठ्या कालखंडातही तुम्ही माझी आठवण काढता, त्यामुळे माझे हृदय अभिमानाने भरून येते. तो काळ आठवला की अक्षरशः अंगावर शहारे येतात. तो काळ खरंच खूप अवघड आणि कठीण होता. मुघल सत्तेला नमवणं काही सोपं नव्हतं. माझा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी महाराष्ट्रातील सध्याच्या बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. म्हाळसाबाई व लखुजी जाधव यांच्या पोटी माझा जन्म झाला. लखुजी जाधव हे मराठ्यांचे कुलीन होते. माझा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला, ज्यांनी 18 पगड जाती सोबत घेऊन रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्याची शपथ घेतली. त्या छत्रपती शिवाजी महाराजांची मी आई. स्वराज्याची शिकवण शिवबांना दिली आणि एक महान योद्धा म्हणून उभे केले. रामायणातील, महाभारतातील गोष्टी सांगताना सह्याद्रीच्या कुशीत शिवनेरी, रायगड असे अनेक गडकोट किल्ले.